सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय ही घोषणा जणू त्या युद्धभूमीवरती एक जोश निर्माण करणारी, उत्साह निर्माण करणारी ती घोषणा ठरलेली आहे. प्रत्येकाला एक वेगळा चेव चढलाय आणि प्रत्येक जण त्या युद्धभूमीवरती शत्रू सैन्याला पराजित करण्यासाठी प्रचंड वेगवान पद्धतीनं आपल्या सर्व शक्तीने, सर्व युक्तीने कामाला लागलाय. रक्ताचे पाट वाहतायत. ज्यांचं द्वंद्वयुद्ध चाललंय ते थकेपर्यंत द्वंद्वयुद्ध करतायत. थकलेला योद्धा माघार घेतला की दुसऱ्या योद्धाशी करतायत आणि थकून गेला की बाजूला सरकतोय. पण शस्त्रास्त्राचं चाललेलं युद्ध मात्र भयंकर रूप धारण करताय. या सगळ्यामध्ये कालच्या भागात सांगितल्याप्रमाणे इंद्रजीत आणि अंगदाची लढाई फार महत्वपूर्ण ठरते आहे. खर तर अंगदापेक्षाही शक्तिशाली कोण आहे तर इंद्रजीत आहे. अंगदापेक्षाही शक्तिशाली इंद्रजीत आहे. एकतर वरदानाने मातलेला आहे, त्याला त्याचा मृत्यू कोणाच्या हातून यावा हे निश्चित आहे, आणि असं असतानाही तो अंगदाशी लढतोय यासाठी की त्याला ठाऊक आहे हा आपल्याला काही करू शकणार नाहीये, हा आपल्याला मारू शकणार नाहीये. त्याला मिळालेल्या वरदानाच्या विषयी अंगद फारसा परिचित नाही आहे. कधी कधी काय असतं ना, आपला शत्रूची शक्ती काय आहे हे माहीत नसणंही आपल्यातला उत्साह कायम ठेवतो. नाही तर काय गडबड होते बघा की तो फारच शक्तिशाली आहे, तो मरणारच नाही, त्याला काहीच होणार नाही, आपण त्याचं काहीच करू शकत नाही, आपण त्याला नुकसानच पोचवू शकत नाही. ही आपल्या मनातली भावना आपल्याला आधीच गर्भगळीत करून टाकत असते. गर्भगळीत शब्द तिथूनच आला, म्हणजे गर्भात, मनाच्या गर्भात वीरश्रीचे विचार संचारण्याआधीच भय त्या वीरश्रीच्या गर्भालाच गलित करून टाकत. अंगदाच्या मनात इंद्रजिताच्या विषयीची ही कोणतीच माहिती नाहीये आणि तो लढतोय. इंद्रजिताने आपली महाशक्तिशाली गदा घेऊन अंगदावर प्रहार करायला सुरुवात केली आहे. इंद्रजिताच्या गदेचा प्रहार कोणीच झेलू शकत नाही, कोणीच झेलू शकत नाही. आणि त्या गदेनी अंगदावर काही प्रहार झालेत. थोडासा जखमी, थोडासा बाधित झालेला अंगद याच्यापासून वाचायचं कसा हा विचार करतोय आणि पुढचा वार होणार इतक्यात अंगद तो वार चुकवतो आणि प्रचंड चपळाईने इंद्रजिताच्या मागून पुढे येऊन त्या गदेला आपल्या हातात वरच्या वर पकडतो. नुसता पकडतो नाही, ती गदा इंद्रजिताच्या हातातून हिसकावून सुद्धा घेतो.
मग काय, चुकवलेला वार, हातात आलेली गदा आणि बेसावध असलेला इंद्रजीत, या सगळ्याचा डाव साधतो तो अंगद. आणि पहिला वार अंगद कशावर करतोय तर तो इंद्रजिताच्या रथावरती. त्याचीच महाशक्तिशाली गदा रथावरती वार केल्याबरोबर इंद्रजिताच्या रथाचा चकनाचूर होऊन जातो. याच धक्क्यातून खाली पडलेल्या सारथ्यावर दुसरा वार अंगद करतो. सारथी तिथेच गतप्राण. आणि अंगद आणखी एक गोष्ट करतो. बघा कसं असतं, जेव्हा समोरचा वीर महाशक्तिशाली आहे आणि तो संधीच देत नाही आपल्याला मारण्याची, तेव्हा काय करायचं असतं, अंगदानी शिकवलंय. समोरच्या वीराशी आपला होत असलेला संघर्ष आणि त्यातून आपल्याला मिळत नसलेली संधी तो आपल्यावरती वरचढ करतोय, अशा वेळी काय करावं? पहिला गदेचा वार रथावरती, रथाचा चकनाचूर. दुसरा वार सारथ्यावरती, दुसरा रथ आला तरीही सारथ्याने तो चालवू नये, सारथी संपला. आणि तिसरा वार तो घोड्यावर करतो, दोन्ही घोडे जागीच गतप्राण. घोडे गेले, रथ गेला, सारथी गेला आणि या कोलमडलेल्या रथातून स्वतःला सावरत इंद्रजीत या युद्धभूमीतून आपल्याला वेगळं करण्याचा, पृथक करण्याचा प्रयत्न करतोय, कारण तो त्यानं अंगदाकडून मात घातलेली आहे. तोपर्यंत अंगदाला वेगळी लढाई करण्यासाठीची आणि इंद्रजिताच्या पासून बाजूला जाण्याची संधी मिळाली आहे. अंगद आपल्या वेगळ्या युद्धामध्ये गुंतलेला आहे. अंगदाची ही लढाई चालू असताना संपाती नावाच्या योद्ध्याला, मी जी यादी तुम्हाला कालच्या भागामध्ये दिली होती, त्या संपाती नावाच्या वानर योद्ध्याला प्रजंघ नावाच्या राक्षसाने प्रचंड पीडित करण्याचा प्रयत्न केलाय. तो धनुष्यबाण घेऊन संपातीशी लढतोय. पाट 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 प्रचंड वेगवान पद्धतीने संपातीला तो बाण मारतोय. आतापर्यंत या युद्धात निर्णायक अशा स्वरूपाचा मृत्यूच झालेला नव्हता. आता असं वाटू लागलंय की प्रजंग राक्षसाचे बाण रामाच्या सैन्यातील संपातीला संपवतील, कारण सततच्या वर्षावानी संपाती जर्जर आहे आणि त्यातच प्रजंगाने एका पाठोपाठ एक असे तीन बाण संपातीवर सोडलेले आहेत आणि या तीनही बाणांनी संपातीचा वेध घेतलाय, घायाळ केलाय, घायाळ.
रक्ताच्या चिळकांड्या शरीरातून वाहतायत. आता मात्र संपातीचा संताप वाढू लागलाय, कारण आतापर्यंत जर्जर झालेला संपाती तीन बाणांनी वेध घेऊन जखमी झाल्यानंतर प्रचंड संतापलेला आहे. आणि या संतापलेल्या अवस्थेतच संपातीने तिथे असलेला एक भला मोठा वृक्ष उखडला. काय यातना इतकी प्रचंड होती, तो त्रास देतोय. एक भला मोठा वृक्ष उखडला आणि वरच्या बाजूला पकडून खालच्या आपल्या जाड खोडाच्या बाजूला गार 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 फिरवायला सुरुवात केली. नेमका या खोडाच्या टप्प्यामध्ये प्रजंग आला आणि त्या वृक्षाच्या खोडाचा प्रचंड मोठा प्रहार होऊन प्रजंग कोसळला. त्या कोसळलेल्या प्रजंगावर त्याच वृक्षाने संपातीने मारायला सुरुवात केली आहे. आणि जो संपाती आधी संपेल असं वाटलं होतं त्या संपातीला त्याच्या जखमाच्या संतापाने विजयी केलंय. नुसतं विजयी केलं नाही, या युद्धभूमीवरचा पहिला बळी पडलाय तो प्रजंगाचा. वानराच्या सैन्यातील एक वीर प्रजंग इथे कामाला आलाय. प्रजंग मेल्याबरोबर वानर सेनेच्या मनामध्ये अजून एक उत्साह संचारलाय. एक वीर, एक मोठा माणूस आपण मारलाय. बघा कसं असतं यश, कसं आहे. इंद्रजिताचा रथ अंगदाने तोडलाय, त्याच्या सारथ्याला मारलाय, घोड्याला मारलाय. इंद्रजित काही काळासाठी युद्धभूमीपासून लांब गेलाय. अंगदाचा हा पराक्रम उत्साह वाढवतोय. संपातीने प्रजंग नावाच्या महाभयंकर राक्षसाला केवळ वृक्षाचा मारा करून संपवलाय. इथे उत्साह वाढतो आणि आता आपले वीर सैनिक रावणाच्या महाभयंकर राक्षसावरती भारी पडताय त्याची जाणीव सुरू झाली. आतापर्यंत कुणी कुणाला मारत नव्हतं, फक्त काय हनुमानाने लंकेत जे कांड केलं तेवढंच केलं, बाकी कुणी कुणाला मारत नव्हतं. पण आपण मारू शकतो. आपले वानरवीर सुद्धा राक्षसांच्या वीरापेक्षा कमी नाहीत याची जाणीव त्यांच्या मनामध्ये झाली आहे. आणि याच जाणीवेतून वानरांचा उत्साह संचारलाय. प्रजंगाचा मृत्यू वानरांच्यासाठी उत्साहवर्धक ठरलाय. याच युद्धभूमीवर अजून एक महाभयंकर युद्ध सुरू आहे, ते म्हणजे हनुमानाचं. हनुमान आणि जंबूमाली काय होतं युद्ध, बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.